नमस्कार मंडळी मंडळी मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल Jyotish Katta यामध्ये. चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबत दिलेलं बेलचं चिन्ह सुद्धा दाबा. आजच्या भागामध्ये आपल्याला जाणून घ्यायचं आहे राशीचक्रातल्या पाचव्या म्हणजेच सिंह राशीच्या एप्रिल दोन हजार चोवीस या महिन्यातल्या मासिक राशी भविष्याविषयी. हे राशी भविष्य आपण चंद्र राशीनुसार म्हणजे जन्म राशीनुसार माहिती करून घेत आहोत. तसेच यामध्ये सांगितलेल्या सगळ्याच गोष्टी आपल्याला तंतोतंत लागू पडतील असं बिलकुल नाही, कारण आपल्या मूळ कुंडलीमधले ग्रहयोग कसे आहेत, आपल्या मूळ कुंडलीमध्ये कोणते ग्रह शुभ आहेत, कोणते अशुभ आहेत, कोणत्या ग्रहाची दशा, महादशा, अंतर्दशा सध्या आपल्या राशीला सुरू आहे, त्यानुसार दर महिन्याच्या बदलणाऱ्या या गोचर ग्रहांच्या परिणामांचे अनुभव आपल्याला मिळताना दिसतात. हे विसरून चालणार नाही. परंतु महत्त्वाचे जे शुभ किंवा अशुभ ढोबळ परिणाम असतात ते मात्र निश्चितपणे अनुभवायला मिळतातच आणि त्यानुसारच आपण करू शकता आपल्या या महिन्याचं परिपूर्ण नियोजन या व्हिडिओच्या माध्यमातून. व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आपण चंद्र राशीनुसार म्हणजे चंद्राच्या गोचर भ्रमणानुसार जाणून घेणार आहोत शुभ आणि अशुभ दिवस. तर शुभ परिणाम वाढवण्यासाठी कुठला करायचा आध्यात्मिक उपाय व्हिडिओच्या शेवटच्या भागात, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत अवश्य पहा. हा एप्रिल महिना आपल्या सिंह राशीच्या जातकांसाठी अत्यंत महत्त्वाचा महिना समजला जातो, कारण राशीचा स्वामीग्रह रवी हा या एप्रिल महिन्यात आपल्या भाग्यस्थानामध्ये म्हणजेच मेष राशीमधून गोचर भ्रमण करत असतो आणि मेष ही सिंह राशीची भाग्यस्थानातील राशी असून रविग्रह मेष राशीमध्ये उच्च राशीचं फळ देतो आणि या सर्व कारणांमुळे हा एप्रिल महिना अत्यंत सिंह राशीला महत्त्वाचा असतो. यावर्षी या एप्रिल महिन्यामध्ये रविग्रह मेष राशीमध्ये म्हणजे भाग्यस्थानामध्ये येत आहे तेरा एप्रिल पासून आणि या भाग्यस्थानात राहणार आहे अगदी महिनाभरासाठी तिथून पुढे, ज्याचा सगळ्यात जास्त लाभ सरकारी क्षेत्रात कार्यरत असलेल्या उच्च अधिकार पदावरील मंडळींना अत्यंत चांगल्या रीतीने जोरकसपणे होताना मिळेल. आपल्या अंगीभूत कार्याचा विस्तार करण्यासाठी आणि त्यामधून यथोचित यश पदरात पाडून घेण्यासाठी हा कालखंड त्यामुळेच आपल्या राशीच्या सगळ्याच मंडळींना शुभ राहणार आहे. शिवाय या सर्व कार्याला भाग्याची साथ सुद्धा मिळताना दिसेल. या काळामध्ये आपल्याला आपल्या वडिलांची साथ आणि त्याचबरोबर कुटुंबातील वडीलधारी मंडळींची साथ सुद्धा मिळेल. मात्र महिन्याच्या सुरुवातीचा पंधरवडा मात्र काळजी घेण्याचा राहणार आहे, कारण रविग्रह राशीच्या आठव्या घरातून भ्रमण करतोय. भाग्यस्थान म्हणजे नववं आणि आठवं घरातून भ्रमण जे करतोय, ज्यामुळे आपल्याला आपल्या आणि आपल्या वडिलांच्या किंवा घरातील वडीलधारी मंडळींच्या आरोग्याच्या विषयी थोडा चिंता वाढवणारा दिसतोय कालखंड पहिला पंधरवडा. तसेच एक एप्रिल पासून तेरा एप्रिल पर्यंत आपल्या वातावरणातील नकारात्मक ऊर्जा सुद्धा थोडी वाढलेली दिसेल. पहिल्या पंधरवड्यात सातव्या घरातील मंगळ शनी युती आपल्याला घातपात, अपघात यापासून सांभाळण्याचा इशारा सुद्धा देते आहे. शनी आणि मंगळ ग्रहाच्या युती काळात तेही कुंडलीच्या सातव्या घरात ही युती झाली असल्यामुळे आपल्याला वाहन, अग्नी, इलेक्ट्रिसिटी अशा गोष्टींपासून थोडं सांभाळून राहावं लागणार आहे. लागणं, पडणं, विशेष करून या काळामध्ये हाडांना मार लागणं, दुखापत होणं असे अनुभव येऊ शकतात, तेव्हा सांभाळायचं आहे. तसेच आठव्या घरातील तेरा एप्रिलपर्यंत राहू आणि रवी यांची अशुभ युती झालेली असून त्यामुळे अशुभ असा रवी राहूचा ग्रहणयोग सुद्धा होतो आहे. त्यामुळे मानसिक अस्थिरता, अनामिक भीती, दडपण, कमकुवत मनोबल अशा काहीशी अवस्था या पहिल्या पंधरवड्यात मात्र होताना दिसेल, तेव्हा सांभाळा आणि सकारात्मक लोकांच्या संगतीमध्ये त्यासाठी अवश्य राहा. चांगलं सकारात्मक वाचन करा. रवीचे सगळे चांगले गुणधर्म कमी करण्याचं काम राहू करत असतो आणि म्हणूनच राहू रवी युतीला ग्रहण योग असं म्हणतात. शिवाय आठव्या घरामध्ये हा योग झालेला असल्यामुळे त्याला पितृदोष म्हणून सुद्धा ओळखलं जातं. त्यासाठी अवश्य आपल्या पितरांचं स्मरण करून रोज त्यांच्या मुक्तीसाठी या पहिल्या पंधरवड्यामध्ये जाणीवपूर्वक प्रार्थना करा या तेरा एप्रिल पर्यंत, म्हणजे रवीचा बदल होईपर्यंत. मात्र तेरा एप्रिल नंतर भाग्यस्थानात म्हणजे नवव्या घरामध्ये रविग्रह त्या ठिकाणी आधीपासूनच असलेल्या गुरुग्रहाबरोबर शुभ अशी युती करणार आहे, ज्यामुळे एकदम भाग्यात बदल झालेला आपल्याला दिसणार आहे. जी कामं आतापर्यंत अडून राहिली होती, रखडली होती, त्या कामामध्ये गती आलेली दिसेल, गतिमानता वाढलेली दिसेल, कामातील यशाची गणितं जुळवायला आणि सोडवायला सुद्धा मदत मिळेल. मानसिक ताणतणाव कमी होऊन मानसिक आणि आत्मिक समाधान, आत्मबळ आणि आत्मविश्वास यामध्ये सकारात्मक रीतीने वाढ झालेली दिसेल आणि ती सकारात्मक असेल. गोष्टी आपल्या मनासारख्या घडून येताना दिसतील. नातेसंबंध, प्रेमसंबंध यामध्ये वाढ होताना दिसेल. तर नात्यांमध्ये गोडवा निर्माण होऊन एकंदरीत सुमधुर वातावरणाचा आनंद आपल्याला अनुभवायला मिळेल दुसऱ्या पंधरवड्यापासून किंवा या काळापासून इथून पुढे असं म्हणायला हरकत नाही. गुरुग्रह हा आपल्या शुभ अशा पंचम स्थानाचा स्वामीग्रह असून त्याचं भाग्यस्थानातून होणारं भ्रमण आणि त्याला या महिन्यात मिळणारी रविग्रहाची तेरा तारखेनंतरची साथ ही आपल्या दाम्पत्य जीवनामध्ये संततीचा निर्णय घ्यायला सुद्धा अनुकूल शुभ राहणार आहे. तसेच आपल्या असलेल्या संततीसाठी काही व्यावहारिक, शैक्षणिक आणि आर्थिक बाबतीमध्ये सुद्धा, तसेच त्यांच्या लग्न कार्याच्या बाबतीत म्हणजे संततीच्या काही महत्त्वाचे निर्णय पालक म्हणून घ्यायचा असेल तर अनुकूलता चांगली आहे, त्यामुळे अवश्य आपण तसं नियोजन करून लाभ घेऊ शकतो. पंचम स्थान हे उच्च शिक्षणाचं स्थान असल्यामुळे विद्यार्थी वर्ग जे आपल्या राशीचे आहेत त्यांना हा महिना विशेष शुभ राहील. ज्यांना उच्च शिक्षणासाठी परदेशात जायचं आहे त्यांनी आपले निर्णय घ्यायला आणि परदेशात जाण्याच्या हेतूने जी काही पूर्वतयारी करावी लागते त्यासाठी हा कालखंड शुभ राहील. तेव्हा अवश्य आपल्या या तयारीला आपण प्लॅनिंग करून लागू शकता. मंगळ आणि शनीची सातव्या घरातील तेवीस तारखेपर्यंत होणारी युती ही व्यावसायिक मंडळींना व्यवसायातील काही धाडसी आणि नवीन निर्णय घ्यायला अनुकूल राहील. विशेष करून आपला सुरू असलेला व्यवसाय आधुनिक आणि ॲडव्हान्स तंत्रज्ञान त्याच्यामध्ये अंतर्भूत करण्यासाठी, तंत्रज्ञानाचा वापर वाढवण्यासाठी काही निर्णय जर आपल्याला व्यवसायाच्या संदर्भात घ्यायचे असतील तर अवश्य या काळात आपण हे निर्णय घेऊ शकता, प्लॅनअप करू शकता.
आपलं भाग्येश ग्रह मंगळ असून आपल्या व्यापार क्षेत्राचा ग्रह शनी आहे आणि दोन्ही ग्रह कुंभ राशीमध्ये सातव्या घरात तेवीस एप्रिल पर्यंत एकत्र युतीमध्ये राहणार आहेत. असा हा योग आहे ज्यामध्ये व्यक्तीला आपल्या कामाच्या बाबतीत एक प्रकारचं प्रेम होताना दिसतं आणि व्यक्ती आपल्या कामाच्या आणि व्यवसायाच्या प्रगतीसाठी प्रचंड मेहनत घ्यायला लागते. त्यामुळे अर्थातच व्यापार वाढीची संधी या काळात त्यामुळे निर्माण होताना दिसते आणि लाभही पदरात पडतो. आपला व्यवसाय तंत्रज्ञान, मशिनरी, ऑटोमोबाईल, इलेक्ट्रिसिटी, इलेक्ट्रॉनिक, विद्युत उपकरणं, बांधकाम साहित्य पुरवठादार, सिमेंट, माती, दगड, विटा, कोळसा, लोखंड, पेट्रोकेमिकल्स अशा क्षेत्राशी जर निगडीत असेल तर आपल्या व्यावसायिक मंडळींना व्यवसाय वाढीला हा काळ अनुकूल आहे. तसेच तेरा तारखेनंतर भाग्यात येणारा रविग्रह आपल्याला आपल्या याच कामाच्या संदर्भात एखादं सरकारी टेंडर मिळवण्यासाठी सुद्धा लाभदायक राहील, तेव्हा अवश्य त्या दृष्टीने आपण तयारीला लागू शकता. तर ज्यांची कोर्ट कचेरीची कामं सुरू आहेत आणि बऱ्याच काळापासून ती रखडलेली आहेत त्यांना आपल्या बाजूने निकाल लागण्याच्या दृष्टीने एक सकारात्मक अनुभव येताना दिसतील. तर ज्यांना आउट ऑफ कोर्ट सेटलमेंट कोर्टाच्या कामामध्ये करायचं असेल तर तेरा तारखेनंतर आपले प्रयत्न त्या दृष्टीने वाढवा, यश मिळण्याचा कालखंड आहे. शेत जमीन, बांधकामाची जमीन यामधील खरेदी आणि विक्री, गुंतवणुकीचे व्यवहार करण्यासाठी प्रयत्न करत असाल तर नऊ एप्रिल पर्यंत जरा प्रयत्न जोरकसपणे करा. त्यानंतर ही कामं थोडीशी करत असल्यास कागदपत्रांच्या संदर्भामध्ये मात्र काळजी घेऊन कामं करावी लागतील, नाहीतर फसवणूक होण्याचा योग आहे. कारण बुधग्रह नऊ एप्रिल नंतर राशीच्या अशुभ आठव्या घरात, तेही मीन राशीसारख्या नीच राशीमध्ये येतोय, तेव्हा कागदपत्रांच्या संदर्भात सांभाळून राहा. शक्य झालं तर वकिली सल्ला, मार्गदर्शन घेऊनच कामं करा. तेरा एप्रिल नंतर रविग्रहाच्या अनुषंगाने शुभ कालखंड तयार होतोय, ज्याचा लाभ नोकरदार मंडळींना सुद्धा होताना दिसतोय. नोकरीतील बदल, चांगल्या नोकरीची प्राप्ती, पगारामध्ये वाढ इत्यादी इत्यादी. तरी सुद्धा नऊ एप्रिल नंतर या सगळ्या गोष्टींमध्ये निर्णय घेताना सावधानता ठेवूनच निर्णय घ्यायचे आहेत, कारण बुधग्रहाचा अशुभ नीच राशीतून होणारं गोचर भ्रमण, विशेष नवीन नोकरीच्या वेळी देण्यात येणाऱ्या इंटरव्ह्यूच्या वेळी मात्र या नवीन मंडळीने फार तयारी करायची आहे. कुठल्याही मध्यस्थांवरती अवलंबून आणि सल्ल्यामुळे आर्थिक व्यवहार करणं करून महत्त्वाचे निर्णय कृपया घेऊ नका. तसेच कोणतीही गुंतवणूक लोभाला बळी पडून करू नका. कुटुंबाच्या दृष्टीने महत्त्वाचे निर्णय घेण्यापूर्वी कुटुंबातील सदस्यांना विश्वासात घेऊन निर्णय घ्या, नाहीतर आपल्या संदर्भात संशय निर्माण होऊन गैरसमज निर्माण होतील तर आर्थिक व्यवहारामध्ये नुकसान सुद्धा होऊ शकतं. तेव्हा काळजीपूर्वक निर्णय घ्या, सर्वांना विश्वासात घेऊन संगनमताने निर्णय घेण्याची प्रक्रिया ठेवा, ते आपल्यासाठी योग्य राहील. तसेही आपल्या राशीची मंडळी कुठलाही निर्णय हा योग्य विचार करून नियोजन करूनच घेतात, कारण स्थिर स्वभावाची राशी कायद्याच्या विरोधात जाऊन कधीच काम करत नाही. परंतु काय असतं मंडळी, वेळ चुकीची असली की विनाशकाले विपरीत बुद्धी, असं काहीतरी टर्निंग पॉइंट येतो की काहीतरी त्रास होतो, म्हणून सांभाळा. विवाह इच्छुक मंडळींना या महिन्यामध्ये गुरु, शनी, मंगळ आणि रवी ग्रह अनुकूल आहेत योग्य जोडीदाराचा शोध घेण्यासाठी. तर मंडळी, हा जो येणारा मे जून जुलै महिना आहे तो विद्यार्थ्यांसाठी पुढील करिअरनुसार उच्च शिक्षण तसेच करिअरचा निर्णय घेण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा असतो. ज्योतिषशास्त्रानुसार कोणत्या करिअरमध्ये आपण चांगलं यश संपादन करू शकतो, यश मिळवण्यामध्ये काय अडचणी आहेत कुंडलीनुसार, नक्की कोणत्या कार्यक्षेत्रामध्ये आपल्याला यश आहे, त्यानुसार कुठला अभ्यासक्रम निवडायचा आहे, यामध्ये कुंडलीशास्त्र आपल्याला कशी बरं मदत करते या विषयीचे आपण व्हिडिओ केलेले आहेत आणि प्रकाशित झालेले हे व्हिडिओ त्याची लिंक खाली दिलेली आहे, मुद्दाम पहा. तसेच मंडळी आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडलीचं किंवा वास्तूचं मार्गदर्शन, सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असेल तर अवश्य आमच्याशी संपर्क साधा. आपल्या करिअरची निश्चित दिशा जाणून घ्यायची असेल, वास्तू परीक्षण निरीक्षण करायचं असेल, कारण वास्तूसाठी सुद्धा मे पासूनचा कालखंड सुरू होतो, अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप करा आणि मार्गदर्शन कसं दिलं जातं याची आधी माहिती घ्या आणि त्यानंतर आपली अपॉइंटमेंट बुक करा. कुंडली मार्गदर्शन, वास्तू मार्गदर्शन हे फोनवरून ऑनलाईन पद्धतीने करत असल्यामुळे अगदी आपण देशाच्या कान्याकोपऱ्यातून किंवा परदेशातून सुद्धा आमच्याकडून सहज मार्गदर्शन या ऑनलाईन पद्धतीने घेऊ शकता. त्यासाठी आमचा संपर्क number nine eight nine two one five six one six three हा थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला असतोच. शेअर मार्केटच्या गुंतवणुकीचा या महिन्यातला विचार केला तर F M C G, pharma, infra, oil, steel आणि इलेक्ट्रॉनिक तसेच इंजिनिअरिंग हे सेक्टर विशेष फायद्याचे राहतील. तर जी मंडळी इंट्राडे ट्रेडिंग करतायत त्यांच्यासाठी हा महिना लाभाचाच राहणार आहे. तर ज्यांना नव्याने शेअर मार्केटमध्ये पदार्पण करायचं आहे, अर्थात अभ्यास करून नियोजन करून, त्यांनी अवश्य या महिन्यामध्ये श्री गणेशा करायला सुरुवात करू शकता. तर मंडळी ही होती महत्त्वाच्या ग्रहांच्या गोचर भ्रमणाची आपल्या राशीसाठीची स्थिती आणि त्याचे परिणाम. मंडळी आपण हे जे मासिक राशी भविष्य ऐकत असतो त्यावेळेला चंद्राचं गोचर भ्रमण अभ्यासणं फार महत्त्वाचं असतं, कारण चंद्र एका राशीतून एका घरातून दुसऱ्या घरात, एका राशीतून दुसऱ्या राशीत हे जे भ्रमण करतो हा कालखंड फार कमी असतो, सव्वा दोन दिवसाचा असतो. त्यामुळे चंद्र या संपूर्ण महिनाभरात तीस दिवसामध्ये सगळ्या बारा राशी आणि बारा घरातून भ्रमण करत असतो. आणि हे जे भ्रमण त्याचं होत असतं, हे भ्रमण जेव्हा आपल्या चंद्रा राशीपासून म्हणजेच तुमच्या मूळ राशीपासून सहावं, आठवं आणि बारावं असतं, त्यावेळेला ज्योतिषशास्त्रानुसार त्या काळात काळजी घेणं हे अपरिहार्य असतं. आणि म्हणूनच मंडळी या महिन्यामध्ये चंद्राचं गोचर भ्रमण सहावं, आठवं आणि बारावं जे आहे ते आपल्या राशीला राहणार आहे तीन, चार, सात, आठ, सोळा, सतरा आणि तीस या तारखेला. त्यामुळे या काळामध्ये काही महत्त्वाचे निर्णय घेत असाल तर फार सावधानता ठेवा, आपल्या आरोग्याची जास्त काळजी घ्या, मानसिक शांतता भंग होणार नाही असं थोडंसं आपल्याला सांभाळायचं आहे. मात्र चंद्राचं शुभभ्रमण या महिन्यामध्ये एक, दोन, पाच ते सहा म्हणजे पाच सहा, एक दोन, नऊ ते पंधरा, अठरा ते एकोणतीस या तारखांना मात्र शुभ घरातून सुरू राहत असल्यामुळे काही महत्त्वाची मौल्यवान गोष्टींची खरेदी, महत्त्वाचे निर्णय, गाठीभेटी तुम्ही या तारखांना आयुष्य नियोजित करू शकता.
या महिन्यातील शुभ परिणाम वाढवण्यासाठी महालक्ष्मी अष्टक स्तोत्राचे तीन पाठ अवश्य सुरू ठेवा आणि रोज दोन मंत्र म्हणायचे आहेत, ओम विष्णवे नमः आणि ओम आदित्याय नमः एक माळ. मंडळी, ही होती आपल्या रवी ग्रहाच्या अंमलाखाली येणाऱ्या सिंह राशीची या महिन्यातली संपूर्ण माहिती. मंडळी, आपल्या ज्योतिष कट्टाने जी दोन पुस्तकं प्रकाशित केली आहेत, विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं पहिलं पुस्तक म्हणजे चैतन्य लहरी. आपल्याला मागवायचं असेल तर nine eight nine two one five six one six three या नंबरवर तीनशे एकतीस रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबर सहित आम्हाला याच नंबरवरती व्हॉट्सअप करून हे पुस्तक अगदी भारतात कुठे असाल मागवू शकता. आणि याच पद्धतीने तुम्ही मागवू शकता परमपूज्य टेंबेस्वामी महाराजांनी लिहिलेला अप्रतिम ग्रंथ श्री सप्तशती गुरुचरित्रसार एकशे एक्कावन्न रुपये फोन पे करून. तसेच मंडळी, शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली विविध ग्रहांची यंत्र, रुद्राक्ष, विद्यार्थ्यांसाठी केलेलं गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी श्री यंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, मेरुश्री यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, लक्ष्मी कवडी यांची सुद्धा जर आपल्याला मागणी करायची असेल तर व्हॉट्सअप करून आधी त्या विषयाची माहिती घ्या आणि त्यानंतर आपली ऑर्डर बुक करा. आणि अर्थातच भारतात कुठेही तुम्ही ह्या वस्तू मागवू शकता. तर मंडळी, ही होती आपल्या सिंह राशीची एप्रिल दोन हजार चोवीस महिन्यातली मासिक राशी भविष्याची माहिती. कसा वाटला विषय अवश्य कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. पुढच्या भागामध्ये कन्या बुध ग्रहाच्या अंमलाखाली येणारी राशी एप्रिल महिन्यासाठी काय बरं सांगते आहे ते पाहायला सुद्धा विसरू नका. तोपर्यंत कळावे लोभय असावा. धन्यवाद.